खोपोलीतील झेनिथ धबधब्यावर फिरायला गेलेल्या पर्यटकांपैकी एक बावीस वर्षीय तरुणी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर दोन महिलांना अपघातग्रस्त टीमने वेळीच हस्तक्षेप करून वाचवण्यात यश मिळवले आहे. रायगड जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस होत असून नद्या, नाले तसेच धबधबे ओसंडून वाहत आहेत. आज सायंकाळी कृष्णा रेसिडेन्सी परिसरातील क्षीरसागर कुटुंबीय आणि त्यांचे नातेवाईक झेनिथ धबधब्यावर फिरायला गेले होते. धबधब्याच्या पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने सात जणांपैकी तीन महिला पाण्यात अडकल्या. अपघातग्रस्त टीमला ही माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केले. या प्रयत्नांमध्ये आयेशा शेख आणि मोनिका क्षीरसागर या दोन महिलांना वाचवण्यात यश आले आहे. मात्र स्वप्नाली क्षीरसागर वय वर्ष बावीस ही तरुणी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. एक तासाच्या अथक शोध मोहिमेनंतर तिचा मृतदेह मिळून आला. या दुर्घटनेनंतर खोपोली पोलीस आणि अपघातग्रस्त टीमचे सदस्य घटनास्थळी त्वरित उपस्थित होते. त्यांच्या तत्परतेमुळे बचाव कार्य यशस्वी झाले. याबद्दल स्थानिक पातळीवर टीमचे कौतुक होत असून खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम आणि खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी या दुर्घटनेबाबत शोक व्यक्त केला आहे.
आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सुमारे सव्वा पाच वाजता अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था या ग्रुपवरती मेसेज पडला की झेनिथ वॉटरफॉल येथे काही पर्यटक अडकले आहेत. तात्काळ आमची टीम त्या ठिकाणी पोचली व दोन महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आम्हाला यश मिळालं. पण दुर्दैवी एक महिला त्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती आम्हाला त्यांच्याकडून कळाली. तात्काळ आम्ही तिचं शोधकार्य सुरू केलं. एक तासाच्या अथक परिश्रमानंतर आम्हाला तिचं शव हे घटनास्थळापासून दोन ते अडीच किलोमीटर लांब हे नदीच्या प्रवाहात सापडले.
सम्राट मराठी लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.